नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Ayush Komkar हत्या प्रकरण राज्यात सध्या प्रचंड गाजतंय. Vanraj Andekar ज्याची 1 सप्टेंबर 2024 रोजी हत्या करण्यात आली होती, त्या हत्येचा बदला म्हणून Ayush Komkar म्हणजेच वनराजच्या भाच्याची हत्या जी आहे ती निर्घृणपणे करण्यात आली 5 सप्टेंबरला. आता मी आहे पुण्यातील नानापेठेमध्ये, जिथे कोमकर कुटुंबीय राहतं आणि 5 सप्टेंबरला जेव्हा आयुष आपला लहान भाऊ जो आहे तो अर्णव याला घेऊन क्लासवरून येत होता आणि त्याने पार्किंगमध्ये माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की ज्या ठिकाणी आयुषची जी आहे ती गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. यश पाटील आणि अमित पाटोळे या दोघांनी जे आहे तो गोळीबार केल्याचं पाहायला मिळालं होतं या ठिकाणी. आणि अमन पठाण जे असेल आणि त्याचा अजून एक साथीदार जो आहे तो बाहेर रेकी करत होता आणि याच पार्किंगमध्ये जे आहे ते आयुषवरती गोळ्या झाडल्या गेल्या. जवळपास 12 फायरिंग ज्या आहे ते या ठिकाणी करण्यात आल्या होत्या आणि त्यातील 9 गोळ्या ज्या आहेत त्या आयुष कोमकरला ज्या आहे ते लागल्या. 2 गोळ्यांमध्येच तो खाली पडल्याचा होता, परंतु हत्येचा बदला म्हणून इथे फक्त कृष्णा आंदेकर आणि Bandu Andekar यांचीच हवा असेल असं म्हणत यश पाटीलनं जे आहे आणि त्याचा साथीदार जो आहे अमित पाटोळे या दोघांनी गोळीबार केला होता आणि आयुष कोमकरच्या शरीराची अक्षरशः चाळण केल्याचं पाहायला मिळालं होतं. आता आपण जर पाहिलं तर या हत्या प्रकरणामध्ये 13 आरोपी जे आहेत त्यांच्यावरती तक्रार दाखल झाल्याचं पाहायला मिळते. या प्रकरणी जवळपास 6 आरोपी मात्र अजूनही फरार आहेत. बाकी इतरांना जे आहे त्या पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतं. या प्रकरणामध्ये सूर्यकांत म्हणजेच Bandu Andekar जे आहे ते मुख्य आरोपी आहेत आणि सूत्रधार जे आहे ते कृष्णा आंदेकर यांना म्हटलं जातं. परंतु यश पाटील जो आहे आणि अमित पाटोळे या दोघांनी जे आहे तो गोळीबार केल्याचं पाहायला मिळतं आणि सूरज मेळगुळे आणि अमन पठाण जे आहे ते रेकी करत होते. याच गेटवरती ते रेकी करत होते. त्यांना 30 एप्रिल रोजी ज्यावेळेस सत्ता काळेला वनराजच्या हत्येचा बदला म्हणून सोमनाथ गायकवाडच्या घराच्या आसपास म्हणजे आंबेगाव पठार भागामध्ये ज्यावेळेस रेकी करताना पकडलं होतं त्यावेळेस सुद्धा या आरोपींची नावं जी आहे ती घेतली गेली होती, परंतु पोलिसांकडून या आरोपींना ताब्यात घेतलं नाही आणि आरोपी इथे म्हणजेच कोमकर कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार हे आरोपी इथे बिना मास्क आणि बिना सुरक्षा जे आहे ते इथे फिरत होते आणि पोलिसांच्या हाती मात्र सापडले नाही. आतापर्यंत आपण या हत्या प्रकरणात जर पाहिलं तर 13 आरोपींवरती फिर्याद जी आहे ती दाखल झालेली आहे. परंतु या हत्या प्रकरणामध्ये कृष्णा आंदेकर असतील, त्याचे चुलत भाऊ म्हणजे शिवम आंदेकर, शिवराज आंदेकर हे जे आहे ते फरार आहे अजूनही, पोलिसांच्या हाती ते मात्र सापडलेले नाहीयेत. परंतु सूर्यकांत म्हणजेच Bandu Andekar जे आहेत आणि त्यांचे इतर सहकाऱ्यांना जे आहे ते अटक करण्यात आलेले आहे. त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश जे आहेत ते अमितेश कुमार यांनी दिलेले आहेत. त्यांना काही दिवसांपूर्वीच म्हणजे 2 दिवसांपूर्वी त्यांना कोर्टामध्ये सादर केलं होतं. त्यावेळेस बंडू आंदेकरांचं म्हणणं होतं की मी माझ्या नातवाचा खून का करू, म्हणजे माझ्या मुलाच्या म्हणजे वनराज आंदेकरच्या हत्येप्रकरणी कल्याणीने कट रचला होता. कल्याणी म्हणजेच आयुष कोमकरच्या आई, तिने कट रचला होता. तिच्या वनराजच्या माझ्या मुलाच्या हत्येमध्ये तिच्या नवऱ्याचा किंवा दिराचा आणि सासऱ्यांना मी नावं घेतली होती, मी फिर्याद दिली होती. त्याचाच बदला म्हणून कल्याणीनं माझ्या संपूर्ण कुटुंबाला जे आहे ते आतमध्ये गेलं. मला जर बदलाच घ्यायचा असता ते माझ्या प्रतिस्पर्ध्याचा म्हणजे सोमनाथ गायकवाडच्या मुलाला संपवलं असतं, मी माझ्या नातवाचा खून का करू असं बंडू आंदेकरांनी जे आहे ते कोर्टामध्ये म्हटलं होतं. परंतु Kalyani Komkar यांच्याशी आम्ही थोड्या वेळापूर्वी बातचीत केली. त्यांच्या म्हणण्यानुसार जे आहे की माझ्या भावाच्या हत्येमध्ये माझा किंवा माझ्या कुटुंबाचा कुठलाही रोल नव्हता किंवा कुठलाही पुरावा जो आहे तो सिद्ध झालेला नाहीये, परंतु माझं संपूर्ण कुटुंब गोवलं गेलं. त्यामुळे जे आहे ते माझ्या मुलाचा याच्यामध्ये काहीही रोल नव्हता, माझ्या मुलाची कोणाशी दुश्मनी सुद्धा नव्हती, परंतु या प्रकरणामध्ये जे आहे त्याला गोवलं गेलं. आता या हत्या प्रकरणामध्ये कृष्णा आंदेकर, जसं की आधी सांगितलं की कृष्णा आंदेकर आणि इतर 4 ते 5 जण जे आहेत ते अजूनही फरार आहे. त्यामुळे पोलिसांचा कशा प्रकारे शोध घेतात हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.